माझं नाव अभिजित वैद्य. मी गेले एक महिन्यापासून सरांकडे ऑनलाईन क्लासचा विषय घेऊन आलो होतो. मी खूप जणांना सजेस्ट केलं, म्हणजे खूप जणांना सर्च केले मार्केटमध्ये. मार्केटमध्ये गेल्यावर खूप सारे लोकांचे वास्तूबद्दल जे गोष्टी आहेत, वास्तूचे काय नियम आहेत, त्याबद्दल वेगवेगळ्या संकल्पना होत्या. मला फेसबुकवरून सरांची एक ॲड आली आणि सरांनी फ्री सेशन आम्हाला ठेवलेलं 3 दिवसाचा कोर्स होता. मी पहिल्या दिवसाचा कोर्स काही कारणामुळे अटेंड नाही करू शकलो, पण शेवटचे 2 आणि 3 अटेंड केले. सरांनी त्याच्यामुळे त्या 2 त्या 3 दिवसामध्ये जे मार्गदर्शन केलं त्याच्यावरच मला कळलं की मला गुरु भेटला आणि गुरुशिवाय कोणी जगामध्ये सापडत नाही. आणि आमच्या सद्गुरू वामन डॉक्टर म्हणायचे, तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार. ही जी कल्पना होती ती माझ्यामध्ये मला भेटली. आणि आमच्या सद्गुरूंनी हे पण सांगितलं, गुरुविना तुला देव नाही भेटणार. तर मला जो योग्य गुरु पाहिजे होता तो मला योग्य गुरु भेटला आणि त्यांच्या मार्गदर्शनाने मी त्याच्यासाठी मी सरांना कॉन्टॅक्ट चालू केला. मग सरांकडून ऑनलाईन क्लासेसची बॅच चालू केली. ऑनलाईन क्लासमध्ये पण सरांनी वेळोवेळी खूप मार्गदर्शन केलं, पण मला तेवढ्यात थांबायचं नव्हतं. आणि सर आम्हाला सांगायचे की तुम्हाला मी ऑनलाईनमध्ये जेवढं पाहिजे तेवढं देईन, पण ह्या दिशा, ह्याचा मार्ग जे मार्केटमध्ये जे सगळ्या लोकांनी जे सांगितलेलं त्याच्याबद्दल सगळ्यांच्या संकल्पना खूपच विचित्र होत्या. आजकाल खूप सारे लोकांच्या वास्तूच्या बद्दल ज्या काही गोष्टी आहेत त्या अशा शास्त्राला सोडून नाही आहेत. आणि जेव्हा सरांनी शास्त्राला पकडून आपल्याला जे ऋषी म्हणून जे शास्त्र शिकवलंय, सरांनी मला ऑनलाईन मध्ये पण ऋषी म्हणून शास्त्र सांगितलं शास्त्र त्यांनी, आणि प्लस आपलं प्रॅक्टिकल मार्गदर्शन जे एनर्जी शास्त्र, तिथून आपला एनर्जी कशी येते, त्या एनर्जीच्या प्रभावाप्रमाणे आपण वास्तुशास्त्र शिकू शकतो, हे मनामध्ये बिंबवलं. यांनी एकदा मनामध्ये बिंबवलं. त्याने सरांनी सांगितलं तुम्ही तुमच्या घरी बघून बघा, तुम्ही यासाठी तुम्ही तुमच्या घरी बघा, तुमच्या घराच्या आजूबाजूचा परिसर बघा आणि मग सांगा. आणि सरांच्या त्या शिकवणीमुळे मी चेक केलं आणि त्या मार्गदर्शनाने मी ऑब्झर्वेशन केलं आणि म्हटलं हा, हे तर खरंच बरोबर तसंच दिसतंय आणि हे जग जे चालतंय वागतंय त्याच्यामध्ये काहीतरी आहे. आणि सरांनी आमची क्लास घेतली, त्याच्यामध्ये ऑफलाईनचा आमचा वर्ग होता आणि मला चांगले बॅचमेट मिळाले. आम्ही 5 जण त्या क्लासमध्ये आम्ही जवळ आलो. 16 डिसेंबरला आम्ही इथे आलो होतो. 16 डिसेंबरला आलो होतो. सरांनी आणि सरांच्या कुटुंबाने आमची एवढी काळजी घेतली, स्पेशली त्यांच्या वाईफ रुपाली मॅडम, त्यांनी तर आमच्या जेवणाची काळजी एवढी चांगली घेतली. आम्हाला असं वाटलं आम्ही घरीच राहतोय आमच्या, व्यवस्थित जेवण, व्यवस्थित आमची एवढी सुख सुविधा, आम्ही राहिलो सरांच्या घरामध्ये. आणि सरांनी आम्हाला मनपूर्वक आणि शिकवताना कुठल्याही गोष्टीचं टेन्शन नव्हतं. आम्ही असं वाटलं की आम्ही आमच्या घरातच शिकलोय. आणि एवढं चांगलं वास्तू एनर्जीचं शास्त्र अजूनपर्यंत मला वाटतं मार्केटमध्ये कुठे नाहीये. पण मी तुम्हाला सांगतो, तुम्ही या, शिका आणि याचा व्यवस्थित मार्ग करा. आपल्याला लोकांचे घरांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे, लोकांचं भलं करायचं, चुकीचा मार्गदर्शन पुढे द्यायचा नाही. सरांनी आम्हाला पहिल्या लेसन सांगितलं, आपल्या लोकांचे मन जुळवायचे, लोकांना याच्यातून प्रॉब्लेममधून बाहेर काढायचे, अडचणीतून बाहेर काढायचे. पैशाची अशी काही अशी म्हणजे असं लोकांना फसवून कुठलाही कार्यक्रम नाही करायचा का कुठलाही आपल्याला त्यांना नुकसान नाही करायचं. तर त्या बाबतीत मी सरांचे सतत आभार मानतो आणि माझं एवढंच होतं. धन्यवाद सर.